वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
सगळं बिघडत चाललंय. आता विसर लग्न वगैरे.
अरे वा, असं कसं विसरू? वाटल्यास मी ते घर सोडेन, त्यांचं नाव सोडेन, पण तुला कधीच सोडणार नाही.
असं नको रे करूस. आई वडील असणं किती भाग्याचं आहे मला विचार.
भात करपला तर एवढी तनतन, उद्या नाती करपली तर किती तनतन करशील ग? आ?
तुझ्याकडून ना हीच अपेक्षा आहे. हा असा गुडीगुडीपणा शोभत नाही तुला.
आता सवय करून घ्या, मीठे बोल बडे अनमोल. गोड बोलून पटकन गळा कापता येतो.
तुम्ही जे चित्र माझ्यासमोर रंगवताय तिचं, तसं ती कधी दिसलीच नाही.
हा तिचा जय आणि आमचा पराजय आहे.
नातं स्थापित करण्याची स्पर्धा चालू आहे का? तुम्हा बहिणींना लोकांची सिंपती मिळवायची सवय झाली आहे का ग?
हा बोल केतन.
सायली, मला इन्स्पेक्टर चव्हाणचा कॉल आलेला, पोलीस स्टेशनला बोलवलं आहे.
का?
माहीत नाही का, असेल काही चौकशीचा भाग.
तुझ्याजवळ काय चौकशी करणार आहेत?
आता ते तिथे गेल्यावर कळेल ना. तुला माहीत असावं म्हणून फोन केला. कुठे जाता?
सलोनी बरोबर जरा बाहेर आली आहे.
हां, बरं केलंस. घरात बसून कंटाळत असेल बिचारी.
बिचारी? ती काय आता बिचारी वगैरे राहिलेली नाहीये. खूप हुशार आणि समजदार झाली आहे ती.
मला वाटतं आपलं बोलणं, आपल्या घरातल्या गोष्टी कुणा तिराहिताला सांगायची गरज नाही.
ऐकलंस ना?
ऐकलं ऐकलं. जरा तिला फोन दे.
एक मिनिट घे, त्याला बोलायचं तुझ्याशी.
माझ्याशी बोलायचं असेल तर समोर भेटून बोलायला सांग, नाहीतर असं माझी मतं त्याला कळणार नाहीत आणि त्याची मतं मला कळणार नाही.
तिला तुझ्याशी समोरासमोर बोलायचंय.
माय गॉड, ऐकलं ऐकलं, सगळं ऐकलं. ही तीच सलोनी आहे जी?
दिसते तशीच, वागणं बदललंय.
मी जाऊ का?
केतन, मी कॉल कट करते
ठीक आहे, चल, नो प्रॉब्लेम. मी नंतर सलोनीला येऊन भेटेन, सांग तिला.
आणि पोलीस स्टेशनला मी पण येईन, मला कॉल कर.
नाही नाही, काही गरज नाही, मी एकटाच जाऊन येतो.
अरे पण
अगं मी तुला सांगेन ना तिथे काय होतं ते. हां, चल, take care, bye.
Bye, take care. केतनशी बोलायला काहीच हरकत नव्हती.
मी कुठे म्हणाली हरकत आहे म्हणून? मी फक्त म्हणाले की समोरासमोर भेटून बोलू. समोरून माणूस कळतो, पाठीमागून तो कसा आहे हे कसं कळणार?
सलोनी, अगं आधी किती निरागस होतीस तू.
निरागस असणं म्हणजे समोर जे घडतंय त्याला प्रत्युत्तर न देणं असं असेल ना, तर ह्याला मी मूर्खपणा समजते. आधी असेल मी मूर्ख, पण आता नाहीये. आणि आता मला कोणी मूर्ख बनवू शकणार नाही. <laughs> न संपणारा विषय हा. निघते मी.
कौन है भाई तू? अरे तू इथे काय करतोय?
का मी इकडे येऊ शकत नाही का भैया?
अरे पगला गया है का? हाँ, जानता नहीं त्या सियाच्या भाईनी पुलिस कंप्लेंट केली है और तू है क्या मेरे सामने आके बैठ गया?
करने दो ना, काय फरक पडतो त्याने?
अरे खींच के मारेंगे एक तो का. ज्यादा होशियार बनता है. तुला माहित है पुलिस आहे ते सूंघ के क्रिमिनल को ढूंढते हैं. क्या फर्क पड़ता है?
बस भैया, हा सगळा झमेला मैं खत्म ही कर देता हूं.
क्या करने का सोच रहा है तू?
अरे बहुत चिल्लाती है भैया, बहुत चिल्लाती है. सोचता हूं ना उसकी आवाज ही बंद कर देता हूं.
ए पागल, ऐसा वैसा मत कर. एक तर तुझ्या या नादानीमुळे आधीच मी परेशान आहे. ना जाने ना जाने उस दिन तू रोते रोते आ गया आणि तुझ्या तुला त्याच वेळेला थांबवलं असतं तर बरं झालं असतं.
भैया ये सब आपने हमरे लिए किया, ऐसा मत कहिए प्लीज. हाँ, अपने दिल पर हाथ रख के कहिए कि वो आपको अच्छी नहीं लगी थी.
अब देख, अब वो जाने दे. साला डबिंग के वजह से माझा पिक्चर अधुरा राहिला आहे आणि वरना पोलीस इकडे दर दोन दिवसांनी येत आहे.
जानता हो, म्हणूनच फोन नाही केला, सीधा चला आया हूं.
मतलब?
आजकल वो लोग फोन टैप कर रहे हैं, शायद तुमच्यावरही वॉच ठेवून असतील.
अरे मग एवढा अक्कल तुला आहे तर माझ्या समोर कशाला बसला आहे?
अरे तो उनको क्या पता मी कौन है.
अरे
सर वो, अरे इंदर भैया.
ओ इंदर के नाती, ये कसा मध्ये आला तू? काय काम आहे?
सर ते लॅबमध्ये जायचं होतं म्हणून सांगायला आलो.
आता लॅबमध्ये कशाला चाललाय? अरे हा, ते मीच सांगितलं होतं तुला. काय पैसा विसा पाहिजे काय?
नाही आहेत, कालच्या पैशांमधले शिल्लक आहेत.
ठीक आहे, पण तेवढा पुरतील काय?
अरे भैया हजार दोन हजार देऊन टाका ना. आपलाच माणूस आहे, इमानदार माणूस आहे आणि अशा माणसाला पैसे कमी नाही पडले पाहिजे भैया. पैसाच माणसाला हरामी बनवतो.
ए तू मेरे को मत सिखा.
नको, आहेत माझ्याजवळ.
ठीक आहे, तू पुढे हो आणि कुछ कमी पडला तर मला सांग, मी पैशाचा बंदोबस्त करेल. जा.
ठीक आहे सर.
आणि हा, मी इकडे आहे तर कोणाला सांगायचं नाही.
अहो सर ते काय सांगायला हवं का, मला कळतंय.
बहुत समझदार हो गया, जा निकल.
Okay sir.
ए, और एक बात तू भी सुन ले, हाँ? यहाँ पे दस लोग आते जाते हैं, आगे से यहाँ दिखाई मत दे. चल निकल.
भैया अरे खूप कडकी लागले, प्लीज.
का? सभी कड़के हमरे पास ही आते हैं. चल ये ले. आणि हे बघ, तुला पैसा कमी पडला तर इकडे फोन बिन करायचा नाही. तुझ्या नावाने एक अकाउंट मी उघडेल, हा, तिथून पैसा घ्यायचा, समजला? चल निघ.
त्या मुसीबतचं काय करू भैया?
जोपर्यंत मी बोलेल नाही तोपर्यंत तिच्या केसला पण धक्का नाही लावायचा.
त्या मुसीबतचं काय करू भैया?
जोपर्यंत मी बोलेल नाही तोपर्यंत तिच्या केसला पण धक्का नाही लावायचा, समझा? तिच्या डोळ्यावर पट्टी हटली नाही पाहिजे, समझा? आणि तिचा हात वैसा ही बांध के रखने का.
त्या अंधाऱ्या खोलीत ती कुठे आहे तिलाच माहीत नाही आहे, ते बाहेरच्या दुनियेला काय माहीत होणार आहे?
दो लोग बाहर होने चाहिए, चार लोग अंदर होने चाहिए, वहां परिंदा भी नहीं घूमना चाहिए. ये सब मुझे पता है भैया, आप बेखौफ रहिए, मैं हूं ना.
ए इंदर, एक औरत के वजह से पूरी लंकाला आग लागली होती, समझा? अरे औरत ती बला आहे जिनी केसानी गला कापला ना तरी कळणार नाही माणूस जिंदा आहे का मेलेला आहे.
ठीक है, चलता हूँ भैया. और हाँ, कुछ होगा तो बोल दूंगा. जय राम जी की.
जय राम जी की. ये कह रहा है अगर वैसा सच में फोन टैप होता होगा तो नाही नाही फोन करून नाही चालेल. या उल्लूवर पण लक्ष ठेवला पाहिजे.
आज तुम्ही अचानक आलात.
हो, मुंबईत एक काम होतं. हर्षदा पण म्हणाली आठवणीनं तुम्हा सगळ्यांना भेटून या. खूप आठवण काढते हो तुमची ती.
पोरीनं लळा लावला. अहो आम्हालाही तिची आठवण येते, पण काय करणार, तिच्या लग्नात यायचं होतं, नाही जमलं.
हो, खूप वाट बघितली तिने तुमची.
साहजिकच आहे, पण करणार काय, यांना कामातून वेळ नसतो आणि त्यात केतनचं फायनल इयर आणि घरची नेहमीची कामं.
हम्म, जाणून आहे मी. अहो, घर संसार म्हटलं की हे सगळं असणारच ना. बरं, केतन दिसत नाही कुठे? कॉलेजला गेलाय वाटतं.
नाही नाही, इथेच गेलाय म्हणते. थांबा हां, विचारते मी.
हा आई बोल.
अरे केतन, कुठे आहेस तू? इथे अण्णा आले आहेत, धर बोल त्यांच्याशी.
हॅलो केतनराव, नमस्कार.
अण्णा तुम्ही अचानक? सगळं ठीक आहे ना?
हो, एकदम मस्त आहे. तू कसा आहेस?
मी मस्त.
अरे एखादा फोन करावा रे आम्हाला.
अ, अण्णा हर्षदाला फोन केला होता आणि ऑनलाईन सुद्धा भेटली होती. अ, लग्नातले फोटो सुद्धा बघितले मी, छान दिसत होती.
हो हो.
बाकी काय म्हणताय अण्णा?
अरे खाऊन पिऊन एकदम मस्त. हा, मात्र ते दोघं मस्त मजेत आहेत हा. नव्या संसाराच्या नवलाईत रमलेत दोघंही, अगदी आनंदात आहेत.
ओके अण्णा, अ, तुम्ही थांबा अण्णा, अ, मी पोचतोच घरी.
बरं बरं बरं, चला ठेवतो.
Okay bye bye.
अहो तुम्हाला एवढं करमत नाही, एकटं एकटं वाटतं तर त्यांनाच तुमच्याकडे बोलवून घ्यायचं ना.
अहो जावई म्हणतायत घर जावई नाही होणार म्हणून, वाटल्यास मी त्यांच्याकडे राहायला जावं. पण बाकी मुलगा खरंच चांगला आहे हा.
तुम्ही सगळं योग्य प्रकारे सांभाळलं म्हणून हा आजचा दिवस बघतोय.
आम्ही निमित्त आहोत हो. योग्य निर्णय घेणं जमलं पाहिजे, तो तुम्ही घेतलात, बस इतकंच.
हो, देवानं बुद्धी दिली आणि झालं एकदाच. हो, पण दिवसातनं एकदा न चुकता फोन करतो. हा, जवळ राहत नाही पण काळजी मात्र घेतो. हा, बाकी आता या वयात वानप्रस्थाश्रम स्वीकारणं हेच योग्य. बरं, तुम्ही संन्यास कधी घेताय? नाही म्हणजे केतनचं लग्न कधी करताय आणि आम्हाला बोलावणार ना लग्नाला?
तर तर हर्षदाला तर पाच दिवस आधी मी मदतीसाठी बोलवणार आहे.
अहो हर्षदाच काय, मी पण येईन हवं तर, तेवढीच तुमच्या उपकाराची परतफेड.
हे असलं काही बोलायचं नाही हा.
आता तुम्ही ते मानत नाही म्हणून. हा बघा जावई बापूंचा फोन. हॅलो, बोला जावई बापू. हर्षदा, अगं मी कुठे असणार, इथंच केतनकडे बसलोय. काय ग, काय झालं? तो आत्ता यावेळी घरी कसा काय? हर्षदा, हर्षदा अगं रडायला काय झालं? बरं बरं, दवाखान्यात घेऊन गेली होतीस का? मी निघतो निघतो हो, तू काळजी करू नकोस, मी निघतो. हो हो निघतोच आहे मी, तू धीर धर धीर धर, निघालोच मी. हा चला, मला निघायला हवं.
का, सगळं ठीक आहे ना?
अहो हिमांशूची तब्येत बिघडली, अचानक पोटात दुखायला लागलाय.
अहो अपचन झालं असेल, नाहीतर वाट सरली असेल.
<laughs> ते आता तिथे गेल्यावरच कळेल.
आलात काय, निघालात काय? बरं थांबाही म्हणू शकत नाही. पोचल्यावर फोन करून सांगाल ना?
हो हो निश्चित. आणि केतनलाही सांगा मी गेलो म्हणून.
बरं सांग,
ठीक आहे, येतो.
जपून जा. देवा, पोरीकडे लक्ष दे रे.
बसा. बोला. जास्त वेळ वाट बघावी लागली नाही ना?
हो नाही म्हणजे
गोंधळलेले दिसत आहे. हा नाही म्हणजे सकाळी सकाळी पोलीस स्टेशन चौकशी होते असं. अहो म्हणून म्हणतात शहाण्याने कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये.
पण हा वेडेपणा आम्हाला रोज करावा लागतो. रोज आम्ही ही पायरी चढतो. काय करणार, शेवटी नोकरी. पापी पेट का सवाल है ना.
एक इन्स्पेक्टर असं काही बोलू शकतो, विश्वास नाही बसत.
असंच असतं. आमचं विश्व अविश्वसनीय गोष्टींनी भरलंय. असे धक्के लागतात म्हणून सांगू. आता एखादी केस येते, आम्ही नॉर्मल चौकशी सुरू करतो. वाटतं एखादा सराईत गुन्हेगार या गुन्ह्यामागे असणार, आणि चमत्कार, एखादा अजाण वाटणारा, अगदी विश्वासातला, अगदी जवळचाच कोणीतरी निघतो. आणि मग लोक म्हणतात काय हे पोलीस कोणालाही धरतात. पण जेव्हा सत्य समोर येते त्यावेळी लोकांचे डोळे विस्फारून जातात. हा गुन्हेगार?
सर, हे सगळं मला ऐकवण्याचं कारण?
काही नाही, खरंच बोलावं वाटलं म्हणून बोललो, त्यात विशेष काही मानू नका. बरं सांगा, आपण करता काय?
मी फायनल इयरला आहे.
आणि घरी कोण कोण असतं?
आई बाबा, आई गृहिणी आहे, वडिलांचा बिझनेस आहे, प्रधान स्टील वर्क्स.
हो, इंडस्ट्रियलिस्ट. गुड. म्हणजे मोठ्या घरचा मुलगा. काय आहे, मोठ्या घरच्या मुलांशी आम्ही जरा जपूनच वागतो, कारण शेवटी मोठ्या ओळखी मोठे कारनामे. हम्म त्या सिया देशमुखला ओळखता का?
हो, माझ्या मैत्रिणीची बहीण.
बरं, दोन तारखेला तिला कॉल केला होता.
दोन ऑगस्ट.
हा, दोन ऑगस्ट, रक्षाबंधन, भैया मोरे राखी के बंधन को निभाना.
हां, हो, केलं होतं.
कशाला?
सायलीचा नंबर लागत नव्हता म्हणून.
आता ही सायली कोण?
सियाची लहान बहीण माझी मैत्रीण आहे.
हो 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 हो, म्हणजे मैत्रिणीचा नंबर लागला नाही म्हणून तिच्या बहिणीला फोन केला. म्हणजे घरोब्याचे संबंध, घरच्यांना सांगून केलेली मैत्री. बरं, ही सिया देशमुख गायब आहे माहीत असेलच तुम्हाला?
हो, माहिती आहे मला. तिच्या घरचे सगळेच टेन्शनमध्ये आहेत. तुम्हाला माझ्यावर संशय आहे का?
नाही, संशय अजून कोणावरच नाही आहे. काय आहे, दोन ऑगस्टपासून सिया नाही आहे, त्यामुळे त्या दिवशी तिला जेवढे फोन आले होते त्यांची आपण विचारपूस करतोय. हं?
काय आहे, गुंता बराच मोठा आहे, त्यात तो सिरा शोधतोय जो गुन्हेगारापर्यंत पोहोचेल. बाय the way, तुम्हाला काही संशय कोणावर?
मला नाही,
अच्छा ठीक आहे. आता तुमचे त्यांचे घरोब्याचे संबंध म्हणून विचारतो, त्यांच्या एकंदर घरातलं वातावरण कसं आहे?
नॉर्मल आहे, सगळ्या घरात असतं तसं. पण असं विचारण्याचं कारण नाही समजलं.
मगाशी सांगितलं तसं शहाण्याने पायरी चढू नये, पण या लोकांचा आमच्याशी तीनदा संबंध आला. पहिल्यांदा ती सिया गायब झाली हीच, नंतर ती वेडी मुलगी ॲक्सिडेंट झाला तो,
तेव्हा मीच आलो होतो, पण तेव्हा साहेब वेगळे होते.
पण पोलीस केस झालीच ना. मग अशा घराशी ज्यात वारंवार काही ना काही घडतंय त्याबद्दल थोडी अधिक माहिती हवी म्हणून विचारतो, बाकी विशेष काही नाही.
हो, दुर्दैवाने असं झालंय खरं. हो, बिचाऱ्या चार बहिणी येणाऱ्या संकटांना तोंड देत आहेत. पण बघा ना, संकट संपतच नाही आहेत.
नशीब, याला नशीब म्हणतात. अहो, एखाद्याचं नशीबच खडतर असतं. हम्म तुम्हाला त्या छोट्या मुलीबद्दल काही माहिती आहे का? म्हणजे
सर, आपण या केसवर बोलूया ना.
हो बिलकुल. म्हणजे तुम्ही अगदी हितचिंतक आहात, विषयाला सरळ बगल देताय.
नाही नाही, म्हणजे तुमचं लक्ष विचलित होऊ नये म्हणून सुचवलं.
अरे धन्यवाद. हा, आम्हाला सांगितल्याबद्दल धन्यवाद. आता ही केस जिच्यामुळे नोंदवली गेली आहे तिच्याबद्दल बोलूया. हं? ती स्वभावाला कशी होती? नीट आणि खरं खरं सांगा, कारण एकतर ती दोनदा घरातनं पळून गेली आहे आणि त्यात हे ग्लॅमर वर्ल्ड,
सर, तेच तिचं स्वप्न होतं. तिला अभिनय क्षेत्रात नाव कमवायचं होतं.
नाव, पैसा, प्रसिद्धी,
घरचे संस्कार चांगले असतील ना तर नाही बघत.
संस्कार म्हणून अशी वारंवार पळून जाते.
सर प्लीज विनंती करतो, तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यापेक्षा तिचा शोध लावा.
कसा? नाही कसा सांगा ना.
ते तुम्हाला माहीत सर.
हो ना, मग आम्ही काय करायचं आणि काय नाही ते आम्हाला सांगू नका. तुम्ही निघू शकता तुम्ही.
ठीक आहे, thank you sir.
आणि हो, पुन्हा गरज लागली तर आम्ही आठवण करूच. आडे वेडे न घेता यायचं.
Yes sir,
निघा.
thank you sir.
हा बाणी फुसकाच केला.
हां, काही खबर बात?
इथे येण्याचं कारण
कारणं तशी बरीच आहेत, पण त्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे हे पार्सल तुम्हाला द्यायचं होतं.
काय यात?
तुमच्या आठवणी, गिरीशनी सांभाळून ठेवलेल्या तुमच्या आठवणी.
हा मोहन कोण आहे?
मोहन?
हो, सियाच्या मिसिंगच्या चार दिवस आधी दोघांचं बोलणं झालेलं.